या राज्य शासन राज्य निवडणूक आयोगाच्या बैठकीनंतर आम्ही आता एक वाजता लिंगम साहेब म्हणजे मुख्य निवडणूक अधिकारी यांची भेट घेणार आहोत हे सर्व मुद्दे आहेत म्हणजे जे निवडणूक मतदार याद्या आहेत आमची त्यांना अशी मागणी राहील की तुम्ही आता विशेष पुनरीक्षण कार्यक्रम दोन हजार पंचवीस आता ताबडतोब राबवा ज्याप्रमाणे विधानसभेच्या निवडणुकांच्या आधी त्यांनी एक विशेष पुनरीक्षण कार्यक्रम घेतला होता तो कार्यक्रम तुम्ही या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी घ्या जेणेकरून हा जो दुबार मतदार किंवा मतदार याद्यांमधला घोळ त्याबरोबरच अठरा वर्षावरील आता जे जे मतदार होणार त्यांनाही नोंदणी करता येईल त्यासाठी म्हणून आमची त्यांच्याकडे मागणी राहणार आहे की तुम्ही ताबडतोब एक विशेष पुनरीक्षण कार्यक्रम राबवा जसं बिहारमध्ये आता जो राबवला जातो तसा या धर्तीवरती आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा घेण्यात यावा अशी मागणी आता आमच्या आमची तै, त्यांच्याकडे राहणार आहे नक्कीच मांड आता राज्य निवडणूक आयोगाकडे मांडलेला आहे आणि आता मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे देखील मांडणार कारण संपूर्ण माध्यमांमध्ये किंवा एकूणच ज्या चर्चा सुरू आहेत आणि त्याच्यामध्ये संशयाला नक्कीच वाव वा आहे विधानसभेच्या निवडणुकांमध्ये दे देखील आम्हाला सर्व आम्ही जे उमेदवार आम्हाला सर्वांना जे काय अनुभव आले ते देखील आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि या ज्या मतदार याद्यांना गोळ आहे हा पहिला मिटवा त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या अशी आमची आग्रही मागणी राहील जे मुद्दे सरफेसवर आले आहेत त्यामध्ये शंका घेण्यास नक्कीच वाव वा आहे कारण आम्ही ज्या निवडणुका लढलो त्यामध्ये जो निवडणुकांचा किंवा मतदानाचा टक्का वाढला हे पण आम्हा सर्वांना अनाकलनीय आहे कारण साधारणपणे सहा वाजेपर्यंत मतदान केंद्रावरती अजिबात गर्दी नव्हती मतदान केंद्र वाढली होती परंतु जेव्हा नंतर जे आकडे हातात आले जे निदर्शनं आले ते प्रचंड वाढलेले होते त्याच्यामुळे या सर्व शंकांना नक्कीच वाव आहे आणि त्याचं निराकरण शासनाकडून किंवा किंवा सरकारकडनं झालं पाहिजे आमचं म्हणणं असं आहे की ठाणे कल्याण डोंबिवली पुणे नाशिक संभाजीनगर नागपूर नवी मुंबई या सर्व महानगरपालिका या मुंबईप्रमाणेच आहेत आणि त्या तिथं वॉर्डनिहाय निवडणुका घेतल्या जाव्यात अशी आमची आग्रही मागणी आहे कसं आहे लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि तो संभ्रम जर दूर तुम्हाला लोकशाहीमध्ये जर करायचा असेल तर खास करून जी मागणी विरोधी पक्ष किंवा आम्ही यांनी जी केलेली ती मागणी ताबडतोब राज्य सरकारने आणि निवडणूक आयोगाने ती मान्य केली पाहिजे त्यासोबत आता मुंबई शहरामध्ये दोनशे सत्तावीस नगरसेवक आहेत तर प्रत्येक वॉर्डला एक नगरसेवक असतो त्याप्रमाणे संपूर्ण ज्या राज्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या ठिकाणी एक एकच नगरसेवक एक असला पाहिजे अशी आग्रहाची मागणी आहे शिवाय व्ही व्ही जी आहे ती व्ही आता ग्रामीण भागामधल्या ज्या निवडणुका नगरपा महानगरपालिकेच्या होणार आहेत त्यामध्ये त्यांनी ते न करण्याचं व्ही न वापरण्याचा निर्णय घेतलेला आहे तो न वापरण्याचा निर्णय घेतल्यामुळे आता आम्ही आणखी कोणावर विश्वास ठेवायचा निदान आम्हाला तो एक विश्वास होता की बाबा मध्ये आमचं मतदान आम्हाला कळेल पण एकेका एक माणसाला मतदाराला चार चार मतदान करायला लागतो मग तो चार वेळा ते बघणार का व्हीपॅट आणि म्हणून ती व्हीव्हीपॅट ही एकच जर बघायची असेल तर एकच प्रभागाप्रमाणे नगरसेवक निवडून येणं गरजेचं आहे आणि चार चार नगरसेवक जर निवडून आले तर वेगवेगळ्या पक्षाचे नगरसेवक असतात तर त्यांच्यामध्ये श्रेयवादाची लढाई होते अडचणी निर्माण होतात शिवाय व्हीव्ही मध्ये जर आम्ही ऑब्जेक्शन वगैरे घेतले तर पाच टक्केच मतदान काढून तुम्ही आम्हाला चेक करायला लावता पाच टक्के का आम्हाला प्रत्येकाला अधिकार आहे आम्ही मतदान केलेलं कुठे गेले दे बांग था। ते बांगण्याचा त्यामुळे जिथं ऑब्जेक्शन घेतलेलं तिथल्या सगळ्याच मतांची आकडेवारी आम्हाला मिळाली पाहिजेत आणि त्याच्यामुळे याच्या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाने दखल घेतली पाहिजे ती एक स्वायत्त संस्था आहे मला वाटतं सरकारच्या कुठल्याही गोष्टीच्या जा, सूचना असतील तर त्या सूचना बाजूला ठेवून त्यांनी लोकांची ज्या आग्रहाची मागणी त्याचा विचार करायला पाहिजे अजून आम्हाला त्याचा काही संपर्क का झालेला नाही कदाचित साहेबांना केला असेल तर आम्हाला माहिती नाही पण अजून त्याची कल्पना नाही मध्यंतरी मध्यंतरी त्यांनी अशाच प्रकारचा तो मराठी भाषेसाठी पण एक आंदोलन घेतलं होतं त्यावेळेला ते त्यांनी आमच्याशी संपर्क केलेला नव्हता परंतु त्याच्यानंतर त्यांनी आमचे नितीन सरदेसाई त्यांच्याशी संपर्क केला आणि मी नितीन सरदेसाई गेले होते त्याच्यामुळे त्यांनी आता जर संपर्क केला तर निश्चितपणे पक्षप्रमुख त्याच्यावरती विचार करू शकतात नाही कुठल्याही जैन काही बोललेलं नाही एक निलेश जैन नावाचे आहेत आहेत तेच एकटे बोललेले बाकी तुम्ही जर पाहिलं आता सुप्रीम कोर्टाने याचिका केली ती त्या ठिकाणी दाखल करून घेतली नाही शिवाय माझं असं म्हणणं होतं त्याच्यामध्ये की जर माणसं महत्वाची आहे की कमुद्र महत्वाची आहेत त्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यामुळे छोटी माणसं जगली तर ती कबुतराला खाणं घालतील ना पण त्या कबुतरांमुळे जर आमचा जीव धोक्यात येणार असेल तर त्याचा माणूस विचार दृष्टिकोनातून विचार करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून मी त्या दिवशी असं म्हणालो होतो की मला असं वाटतं की खरंच जीवदया आणि बुद्धया आम्हालाही करायला वाटते आम्हीही करतो पण याचा अर्थ असं नाही की लोकांना त्रास होतो आणि आपण बुद्धया जीवदया करत बसायचं त्यापेक्षा ज्या ज्या सोसायटीमध्ये आपण आपले फ्लॅट घेता त्या त्या सोसायटी मध्ये आपण आपल्या स्विमिंग पूल घेतो जिम घेतो खेळाचे मैदान ठेवतो मग एखादा कबूतर खाना जर बाजूला उभं केला तर काय बिघडणार आहे तिथे तो करा म्हणजे काय होईल जवळच्या जवळ तुम्हाला लगेच तिकडे दाणा पाणी देता येईल आम्हाला जाता येईल बरं ह्याच्यात तुम्ही ऐंशी नव्वद टक्के जैन समाज विरोधात आहे जैन समाजाला कळलंय डॉक्टर ऋषभ कोठारी नावाच्या हो माणसं एका डॉक्टरांनी त्याच्या बाजून काय नुकसान होते ते सांगितलेलं आहे त्याच्यावर माणसांना महत्व देणं हे आरोग्याची काळजी घेणं पर्यावरणाचं नुकसान होणार नाही हे पण घेणं महत्वाचं आहे त्यामुळे आणि कोर्टाने जो निर्णय घेतलेला आहे आम्ही कोर्टाच्या निर्णयाच्या नी बाजूने आहोत मुंबई महानगरपालिकेच्या बाजूने

तो अकॉर्ड ऑलरेडी आहे अजून किती कर्ज घ्यायचं आणि किती आपण काय करतो त्याचा विचार करण्याची आवश्यक आवश्यकता असं मला वाटते आता सगळं मला वाटतं हे सगळं नंतरचे विषय आता आधुनिक भारतामध्ये आधुनिक गोष्टी घडायला पाहिजेत पण या आधुनिक भारतामध्ये लोकांचा लोकशाहीवरील विश्वास जो आहे ना तो आता कमी होत चाललेला आहे आणि म्हणून निवडणुकीच्या दृष्टिकोनातून त्यांनी बॅलेटवरती म्हणजे मतपत्रिकेवरती निवडणूक जर घेतली तर त्याचा फायदा झाला असं या बाबतीमध्ये कुठल्याही धर्माचं कोणावर बंधन नसावं या माताचं मी आहे त्याचं कारण असं की आपण आपला धर्म आहे आपला धर्म आपण सांभाळलाच पाहिजे आणि दुसऱ्या धर्माचा सन्मान करायला पाहिजे त्यामुळे कल्याण डोंबवलीवाल्यांनी हे असं निर्णय घेतला असेल तर मला वाटतं काय तो योग्य निर्णय असं मला वाटत नाही मनसेचं शिष्टमंडळ निवडणूक आयुक्तांच्या भेटीला पोहोचलेलं होतं त्यानंतर हा माध्यमांशी त्यांचा संवाद बाळा नांदगावकर हे माध्यमांशी नुकतेच बोलत होते